संध्याकाळच्या चहाबरोबर अशी मस्त चमचमीत मटकी भेळ मिळाली तर काय बहार येईल की नाही. खूप छान लागते मटकी भेळ आणि नेहमीच्या भेळेपेक्षा जरा हटके आणि वेगळी असते. कशी करायची ते आज आपण बघूया. मटकी भेळ करण्यासाठी आपण आधी मटकी थोडीशी वाफवून घेऊया. तर मी एक 2 चमचे तेल घातलंय. इथे मी मटकी स्वच्छ धुवून निथळून घेतली होती चाळणीवर घालून. हिंग आणि एक अर्धा चमचा हळद घालते. ही मटकी घालूया सगळी. त्याचबरोबर या मटकीला जेवढं लागेल तेवढं आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आणि आता हे आपल्याला झाकून ठेवायचे. मटकी थोडीशी शिजली पाहिजे. आपण हळद घातलेली आहे आणि मीठ घातलं, या व्यतिरिक्त आत्ता काहीही आत्ता घालणार नाही आहोत आपण. आपली मटकी पण झालेली आहे. आपल्याला फक्त वाफवून घ्यायची आहे, ती पूर्ण शिजवायची नाही आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि आता आपण मटकी भेळ करायला घेऊ. ही थोडी गार होऊ दे, कारण जर गरम घातली ना तर मटकी भेळ अशी सॉगी होऊन जाईल. आता मटकी भेळ करायला सुरुवात करतोय. त्याच्यानंतर आता हे फरसाणचे जे काही आयटम आहेत ना, हे तुम्ही तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता, कमी जास्त घेऊ शकता, याला काही असं बंधन नाही आहे. इथे मी आधी दगडी पोह्याचा चिवडा घेतला होता, शेव घातलेला, त्याच्यानंतर फरसाण घेतलं आहे प्रॉपर, त्याच्यानंतर थोडी पापडी घातली आहे, थोडे आता खारे शेंगदाणे घालते आहे, ही तिखट डाळ आहे ती घालते आहे, त्याच्यानंतर कांदा, थोडी कोथिंबीर, थोडासा टोमॅटो, ही मटकी जी आपण वाफून घेतली होती ती आता ह्याच्यात ही चाटची हिरवी चटणी आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची आहे, कोथिंबीर, आलं, लसूण आणि चाट मसाला वगैरे अशा काही गोष्टी आहेत. हे किती तुम्हाला तिखट हवं आहे त्याच्यावर हे ठरवा आणि ती घाला. थोडासा कांदा लसूण मसाला घालते आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे आपल्याला. माझ्याकडे कैरी आहे, थोडीशी कैरी किसून घालते. कैरीचे बारीक बारीक तुकडे करून घातले तरी चालेल, त्याच्याने एक अजून छान आंबट अशी चव येते. ऑप्शनल आहे, मिळाली तर घाला, नाही घातले तरी चालेल. आणि आपली मस्त मटकी भेळ आता छानपैकी तयार करूया. खरं तर हाताने कालवली ना तर अजून मस्त वाटेल बरं का हे, पण ठीक आहे. आता थोडीशी शेव घालायची, परत हलवून घ्यायचं आणि आता याच्यात मी ही मटकी भेळ घालते. वरून थोडी परत शेव घालू, परत थोडासा वरून कैरीचा किस, टोमॅटो, थोडेसे शेंगदाणे, थोडीशी तिखट डाळ आणि कोथिंबीर आणि मस्तपैकी लिंबू. घ्या मंडळी, आपली मटकी भेळ तयार आहे. आता मटकी भेळचाच दुसरा प्रकार बघूया आपण. त्याच्यासाठी मी थोडेसे कुरमुरे घेते. बाकी साधारण पदार्थ तेच सगळे आहेत. थोडासा हा भाजक्या पोह्यांचा चिवडा, फरसाण, थोडीशी पापडी, शेंगदाणे, तिखट डाळ, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, थोडी कैरी, थोडासा कांदा लसूण मसाला, चाटची जी हिरवी चटणी असते ती. या चटणीचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा तुम्ही. लिंबू आणि ह्याच्यामध्ये आता आपण घेतोय ही चिंच खजुराची चटणी आणि हे छान मिक्स करायचं आहे सगळं. याच्यात तुम्हाला आवडत असेल तर उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घातल्या तरी चालेल. थोडीशी शेव घालूया आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही मटकी. आपली ही ओली मटकी भेळ पण तयार आहे, ही पण सर्व करून घेऊ. ह्याच्यावर पण शेव, कैरी. कैरी पूर्णपणे ऑप्शनल आहे बरं का, तुम्हाला नको असेल नाही घातली तरी चालेल. दोन डिश आहेत माझ्या हातामध्ये, तुम्ही बघितल्यात, मी दोन वेगवेगळ्या रेसिपी दाखवल्या तुम्हाला. एक म्हणजे रेग्युलर मटकी भेळ आणि दुसरी आहे ती मटकीची ओली भेळ. नक्की ट्राय करा, दोन्हीही खूप सुंदर लागतात. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.